नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RRB गट ड आणि MTS एक्झामच्या दृष्टीने नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे एक्झाम त्याचबरोबर स्टाफ सिलेक्शन मार्फत घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या एक्झामसाठी प्राचीन इतिहासातील तिसरा भाग पाहणार आहोत. यामध्ये आपण बौद्ध आणि जैन धर्म या दोन धर्मांविषयी जे काही प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील ते संपूर्णचे संपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. प्रश्न क्रमांक 1 आहे, गौतम बुद्ध यांचे मूळ नाव काय होते? गौतम बुद्ध यांचे मूळ नाव सिद्धार्थ होते. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला. नेपाळमध्ये हे ठिकाण आहे लुंबिनी. पुढील प्रश्न आहे, बुद्धांचा जन्म कोणत्या वंशात झाला होता? याचं उत्तर आहे शाक्य वंश. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे वडील कोण होते? त्यांचं नाव काय होतं? उत्तर आहे शुद्धोधन. गौतम बुद्धांच्या वडिलांचं नाव शुद्धोधन होतं. पुढील प्रश्न आहे, बुद्धांच्या आईचं नाव काय होते? बुद्धांच्या आईचे नाव मायादेवी होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बुद्धांना ज्ञानप्राप्ती कुठे झाली? बुद्धांना ज्ञानप्राप्ती ही बोधगया या ठिकाणी झाली. पुढचा प्रश्न आहे, बुद्धांना ज्ञानप्राप्ती कोणत्या वृक्षाखाली झाली? याचं उत्तर आहे पिंपळ. पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्या वृक्षाला आता बोधी वृक्ष असं म्हटलं जातं. पुढील प्रश्न आहे, बुद्धांना ज्ञानप्राप्ती कोणत्या वयात झाली? त्यांचं वय त्यावेळेस 35 वर्षे होतं. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्धांनी पहिला उपदेश कुठे दिला? गौतम बुद्धांनी पहिला उपदेश कुठे दिला? याचं उत्तर आहे सारनाथ या ठिकाणी गौतम बुद्धांनी पहिला उपदेश दिला. पुढील प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे पहिला उपदेश कोणाला दिला गेला? यामध्ये जे 5 भिक्षू होते त्या 5 भिक्षूंना, ज्यांनी गौतम बुद्धांचा मार्ग स्वीकारला आहे त्यांना भिक्षू म्हटलं जातं. त्यामधील 5 भिक्षू होते त्यांना गौतम बुद्धांनी पहिला उपदेश दिला. पुढील प्रश्न आहे, बुद्धांच्या पहिल्या उपदेशाला काय म्हणतात? त्यांनी जो पहिला उपदेश दिला त्या उपदेशाला धर्मचक्र परिवर्तन असं म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गौतम बुद्धांचे निधन कोठे झाले? गौतम बुद्धांचे निधन कुशीनगर या ठिकाणी झाले. त्याला महानिर्वाण म्हणतात, महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे निधन कोणत्या वयात झाले? त्यांचं वय होतं 80 वर्षे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बौद्ध धर्मातील चार आर्य सत्य कोणती?
याचं उत्तर आहे दुःख, दुःख समुदाय, दुःख निरोध आणि अष्टांगिक मार्ग हे चार सत्य गौतम बुद्धांनी सांगितले. पुढील प्रश्न आहे, अष्टांगिक मार्गात किती अंग आहेत? अष्टांगिक मार्गात अंग म्हणजे आपण त्याला भाग म्हणू शकतो. ठीक आहे, किती आहेत? तर एकूण 8 भाग आहेत. पुढचा प्रश्न आहे, बौद्ध संघाची स्थापना कोणी केली? बौद्ध संघाची, बौद्ध धर्माची स्थापना ही गौतम बुद्धांनी केलेली आहे. पुढील प्रश्न आहे, बौद्ध धर्मात भिक्षूंना कोणती भाषा वापरण्यास सांगितली? याचं उत्तर आहे पाली भाषा. गौतम बुद्धांनी पाली भाषेचा वापर केला, त्याचबरोबर जे अनुयायी होते त्यांना सुद्धा पाली भाषा वापरण्यास सांगितली. पुढील प्रश्न आहे, बौद्ध धर्माचा प्रसार सर्वाधिक कोणत्या राजाने केला? बौद्ध धर्माचा प्रसार सर्वाधिक सम्राट अशोक यांनी केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, बौद्ध धर्मातील तीन रत्ने कोणती? बौद्ध धर्मामधील त्रिरत्ने कोणते आहेत? तर बुद्ध, धम्म आणि संघ ही त्रिरत्ने गौतम बुद्धांनी सांगितलेली आहेत. पुढील प्रश्न आहे, बौद्ध धर्मात अहिंसेचा उपदेश कोणत्या स्वरूपात दिला? बौद्ध धर्मात अहिंसेचा उपदेश हा जीवित प्राण्यांचा वध न करणे हा अहिंसेचा उपदेश दिलेला आहे. आता जैन धर्मावर आधारित आपण प्रश्न पाहूया. यामध्ये जैन धर्माचे संस्थापक मानले जाणारे महावीर यांचे खरे नाव काय होते? याचं उत्तर आहे वर्धमान. पुढील प्रश्न, महावीरांचा जन्म कुठे झाला? महावीरांचा जन्म हा कुंडग्राम बिहार येथे झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, महावीरांचा जन्म कुठे झाला? महावीरांचा जन्म हा कुंडग्राम बिहार या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, महावीरांचा जन्म कोणत्या वंशात झाला? याचं उत्तर आहे क्षत्रिय वंश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महावीरांच्या वडिलांचे नाव काय होते? याचं उत्तर आहे सिद्धार्थ. पुढील प्रश्न, महावीरांच्या आईचे नाव काय होते? उत्तर आहे त्रिशला देवी. पुढील प्रश्न आहे, महावीरांनी घरत्याग कितव्या वर्षी केला? उत्तर आहे 30व्या वर्षी. पुढील प्रश्न आहे, महावीरांना कैवल्य ज्ञान किती वर्षांच्या तपश्चर्येनंतर मिळाले? याचं उत्तर आहे 12 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, महावीरांना कैवल्य ज्ञान कुठे मिळाले? त्यांना ज्ञान प्राप्ती जी आहे रुजीपालिका नदीकाठी झालेली आहे. पुढील प्रश्न आहे, महावीरांचे निधन कोठे झाले? महावीरांचे निधन पावापुरी या ठिकाणी झाले. त्यांचं वय 72 वर्ष एवढं होतं. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्मातील 5 महाव्रतांमध्ये पहिले व्रत कोणते आहे? याचं उत्तर आहे अहिंसा. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील 5 व्रतांपैकी महाव्रतांपैकी एक व्रत म्हणजे सत्य म्हणजे काय? याचं उत्तर आहे खोटे न बोलणे. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील अपरिग्रह व्रताचा अर्थ काय आहे? याचं उत्तर आहे लोभ न बाळगणे.
पुढचा प्रश्न आहे, जैन धर्मातील अस्तेय व्रताचा अर्थ काय? जैन धर्मातील अस्तेय व्रताचा अर्थ चोरी न करणे. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील ब्रह्मचर्य व्रताचा अर्थ इंद्रिय संयम असा होतो. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील दोन प्रमुख पंथ कोणते आहेत? याचं उत्तर आहे श्वेतांबर आणि दिगंबर हे दोन पंथ जैन धर्मामध्ये आढळून येतात. पुढचा प्रश्न आहे, श्वेतांबर पंथाचे भिक्षू कोणते वस्त्र परिधान करतात? उत्तर आहे पांढरे वस्त्र. पुढील प्रश्न आहे, दिगंबर पंथाचे भिक्षू कोणते वस्त्र परिधान करतात? उत्तर आहे वस्त्र न घालणे, निर्वस्त्र असतात जे दिगंबर पंथाचे भिक्षू असतात ते. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील तीर्थकरांची संख्या किती आहे? याचं उत्तर आहे 24. जैन धर्मातील पहिले तीर्थकर कोण होते? उत्तर आहे वृषभनाथ हे जैन धर्मातील पहिले तीर्थकर आहेत. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मातील शेवटचे तीर्थकर कोण? भगवान महावीर हे जैन धर्मातील शेवटचे तीर्थकर आहेत. पुढील प्रश्न आहे, जैन धर्मात मोक्ष प्राप्तीसाठी काय आवश्यक आहे? याचं उत्तर आहे सम्यक श्रद्धा, सम्यक ज्ञान आणि सम्यक आचरण. पुढील प्रश्न आहे, जैन धर्माची प्रमुख भाषा कोणती होती? उत्तर आहे प्राकृत भाषा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जैन धर्मात कोणत्या प्रकारची पूजा केली जात नाही? याचं उत्तर आहे यज्ञ व बलिदान या प्रकारची पूजा जैन धर्मात केली जात नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जैन धर्मातील त्रिरत्न कोणते आहे? जैन धर्मातील त्रिरत्न म्हणजे सम्यक श्रद्धा, सम्यक ज्ञान आणि सम्यक आचरण. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्मातील पंचमहाव्रत कोण घेत असे? जैन धर्मातील पंचमहाव्रत कोण घेत असे? याचं उत्तर आहे संन्यासी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जैन धर्मातील अनुयायी गृहस्थ कोणते व्रत घेतात? उत्तर आहे लहान व्रते, त्यालाच अणुव्रत असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, जैन धर्मातील प्रमुख सण कोणता आहे? जैन धर्मातील प्रमुख सण पर्युषण आहे. पुढील प्रश्न आहे, जैन धर्माचा प्रसार सर्वाधिक कोणत्या प्रदेशात झाला? उत्तर आहे गुजरात आणि राजस्थान. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बौद्ध आणि जैन धर्माची एक समान शिकवण कोणती आहे? याचं उत्तर आहे अहिंसा. तर आज आपण बौद्ध धर्म आणि जैन धर्म यावर आधारित 50 प्रश्न पाहिलेले आहेत. हे प्रश्न जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तेथे तुम्हाला याची PDF मी प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.